नमस्कार, मी सुजाता. मागच्या आठवड्यात जनतेशी गद्दारीची 5 वर्ष या अनुषंगाने मी एक व्हिडिओ पोस्ट केला होता. म्हणजे एकूण निवडणुकीच्या निकालानंतर, विधानसभेच्या निवडणुकीच्या निकालानंतर शिवसेनेने जी तथाकथित राजकीय खेळी केली, युती तोडून जे महाविकास आघाडीची स्थापना वगैरे, तर या अनुषंगाने आपण जे बघितलं की राजकारण किती गढूळ आणि गलिच्छतेकडे त्याची वाटचाल चालू झालेली आहे. पण त्याचबरोबर सामाजिक परिस्थितीसुद्धा किती गलिच्छतेकडे आपली चाललेली आहे ह्याचा आपण कधी गांभीर्याने विचार करतोय का? त्यामुळे ह्या व्हिडिओमध्ये गेल्या 5 वर्षाचा आढावा घेताना राजकारणाबरोबर सामाजिक परिस्थितीचा सुद्धा विचार करणं आपल्याला किती आता गरजेचं आहे हा विषय आजचा आहे. राजकारणाचा विषय झाला तर गद्दारीनंतर, जनतेशी गद्दारी झाल्यानंतर 2.5 वर्ष कसंबसं ते महाविकास आघाडीचं सरकार चाललं. त्याच्यानंतर फोडाफोडीचं राजकारणाचा जेव्हा आरोप होतो भाजपवर, तेव्हा खरी पहिली युती फोडली शिवसेनेने, तेव्हापासूनच खरं तर सत्ता संघर्ष सुरू झाला होता. पण जशी महायुतीचं सरकार स्थापन झालं त्याच्यानंतर जी गलिच्छतेकडे या राजकारण्यांची भाषा जायला लागली ती ऐकता आपल्याला असं वाटतं की कुठले स्थानिक गुंड वगैरे इथं बोलतायत का? कदाचित ते सुद्धा बोलताना विचार करत असावेत. इतके पण राजकीय नेते आजकाल विचार करत नाहीत की आपण काय बोलतोय. तसं बघायला गेलं तर पब्लिक प्लेसमध्ये बोलताना किंवा पत्रकारांच्या समोर, सामान्य जनतेच्या समोर तुम्ही जेव्हा एखादा विषय मांडता किंवा आता राजकारणात विरोधक असणार, विरोधी पक्ष आहे, त्यांची विचारधारा वेगळी असते, ह्या सगळ्या गोष्टी मान्य आहेत, पण विरोध करताना तुम्ही भाषा कुठली वापरताय हेही तितकंच गरजेचं आहे. केवळ एक प्रवक्ते शिवसेनेचे जे स्वतः एका संसद सभागृहाचे खासदार आहेत, ते विरोध करताना वैचारिक विरोध कमी आणि समोरच्या पक्षाच्या नेत्याच्या शारीरिक व्यंगावरून त्याला घाणेरडे जर का शिव्याशाप देत असतील तर ह्या अशा लोकशाहीची लाजच वाटते हो. आणि हेच नेते जेव्हा संविधान वाचवा म्हणून बोंबलायला लागतात ना, तेव्हा तर खरं तर आधीच यांनी संविधानाच्या खणखणीत कानाखाली वाजवलेली असते, हे यांना माहितीच नसतं. आपण एक नेता म्हणून कुठली भाषा वापरतोय ह्याच्यावर यांचं कुठलं कंट्रोलच नसतं. आणि बाहेर दुसऱ्याला दोष देताना मात्र हे लगेच संविधानाच्या बाबतीत एकदम असे भावनाभिमुख होऊन भाषणं जेव्हा करायला लागतात ना, तेव्हा स्वतःच्या बोलताना जेव्हा विरोध करताना तुमचं हे संविधानाचं प्रेम कुठे जातं असा प्रश्न उभा राहतो.
हिंदुत्वाची शाल पांघरून जेव्हा शिवसेनेने आपली वाटचाल सुरू केली होती तेव्हा बाळासाहेब ठाकरेंची गोष्टच वेगळी होती. त्यांच्या भाषणातच, त्यांच्या प्रत्येक शब्दातून हिंदुत्व जागायचं. त्यांना हिंदुत्वासाठी मी करतो हे दाखवायची कधी गरज नाही भासली. त्यांच्या आवेशातून, त्यांच्या शब्दाशब्दातून तो अभिमान त्यांचा दिसायचा. त्याला कुठलीही अशी नाटकीपणाची झालर लावायची त्यांना कधी गरज लागली नाही, जी आत्ताच्या शिवसेनेला लागते, दुर्दैवाने म्हणायला पाहिजे. आता राजकारण आहे, विचारधारा बदलतात हे कितीही खरं असलं तरी एकेकाळी हिंदुत्वाची शाल पांघरलेली शिवसेना आता केवळ मतं घेतली आहेत त्यामुळे कुठून तरी ते लोक येऊन आपल्या घरापाशी येऊन आपल्याला गद्दार म्हणून ओरडून गेलेले आहेत, म्हणून इतकी शिवसेनेवर परिस्थिती आलेली आहे की आता त्यांना वक्फ बोर्डाची बाजू घ्यायची वेळ आलेली आहे. अर्थात विचारधारा तुमची बदलली त्याबद्दल कोणाचंच दुमत नाही, कारण हा शेवटी राजकारणाचा विषय आहे. जे योग्य तुम्हाला वाटेल ते तुम्ही करू शकता, त्याबद्दल आमचं काहीच मत नाही. पण एकेकाळी हिंदुत्वाची शाल तुम्ही घेतलेली असताना तुमचीच प्रवक्ती भर सभेमध्ये हिंदू देवी देवतांचा, संतांचा अतिशय गलिच्छ भाषेत उल्लेख करते आणि केवळ आता तुम्ही विचारधारा बदललीत म्हणून तुम्ही त्याच्याबद्दल आक्षेपही नोंदवू शकत नाही. याचे खेद काय, हे लाज वाटते एक हिंदू म्हणून, एक मराठी म्हणून सुद्धा. कारण हिंदू देवदेवतांच्या खरं तर बघायला गेलं तर प्रत्येक व्यक्तीने दुसऱ्या व्यक्तीच्या धर्माचा, त्यांच्या श्रद्धेच्या श्रद्धास्थानांचा आदर राखणं अपेक्षित आहे आणि तेच एका सभ्य व्यक्तीचं एक गुणधर्म असतो की जसा मला माझ्या धर्माबद्दल, माझ्या देवीदेवतांबद्दल कुठेतरी आदर असतो, कुठेतरी त्यांच्या पायी मी नतमस्तक होत असते, त्यावेळेला ते श्रद्धास्थान दुसऱ्याचं असतं, त्याचा पण आपण मान तेवढाच राखायला पाहिजे. हे खरं तर नेत्यांना शिकवण्याची गरज भासता कामा नये. पण याच हिंदुत्वाच्या शाल पांघरलेल्या शिवसेनेची प्रवक्ते अतिशय गलिच्छ भाषेत देवी देवतांवर जेव्हा गलिच्छ भाषेत कुठेतरी काहीतरी एखाद्या सभेत टिप्पणी करत असताना राष्ट्रवादीचे दोन नेते दात विचकून त्याला हसून जर का प्रतिसाद देत असतील तर काय म्हणायचं या राजकारणाला? कुठल्या पातळीवर नेऊन ठेवलं तुम्ही? आणि या अशा चाललेल्या तमाशावर समोर बसलेली जनता जर का हसून प्रतिसाद देत असेल तर त्यांच्याही संस्कृतीचं, कुठल्या तरी त्यांच्याही संस्कारांचं आणि अभिरुचीचं, आता अभिरुची या शब्दाचा अर्थ या प्रवक्तीला, त्या नेत्यांना आणि त्या समोरच्या बसलेल्या जनतेला कितपत माहिती हा प्रश्नच आहे. पण सामान्य जनता हा नेहमी विचार करणारच.
की तुम्हाला आपण बोलताना आपण काय बोलतोय याचं भानही असू नये. आणि त्याही पेक्षा खेदाची गोष्ट मला अशी वाटली की कुठल्याही दुसऱ्या पक्षाच्या हिंदू नेत्यांनी या अशा गलिच्छ भाषणाला विरोध दर्शवला नाही किंवा कडाडून विरोध दर्शवून तिथे सडेतोड उत्तर देणं गरजेचं होतं. कारण वाईट ज्या प्रवृत्ती आहे ना त्या तिथल्या तिथंच जर का ठेचल्या नाहीत ना तर त्याचा हा परिणाम आत्ताच्या ही जी राजकीय आपली सामाजिक परिस्थिती आहे ना त्याच्यापर्यंत येऊन पोहोचतो. तिथं विरोध केला नाही म्हणून तर कोणी उठते ना आजकाल शिवीगाळ करते असं झालंय की सामान्य लोकांना ते शिव्या ऐकवतही नाहीत, उच्चारणं तर फार दूरची गोष्ट असते. कारण नेत्यांवर काय संस्कार झालेले असतात आम्हाला माहिती नाही, पण सामान्य जनतेवर तरी संस्कार असतात, आमच्यावर शिव्या शापांचे संस्कार नाहीत. त्यामुळे आम्हाला ते ओंगळवाणं वाटतं प्रदर्शन सगळं जे काय तुमचं चाललंय ते. पण ह्यामुळे एक आंदोलकांचं सुद्धा आपण उदाहरण मी मागच्याच व्हिडिओमध्ये घेतलं होतं की शिवाजी महाराजांच्या पायी बसूनच जिथं माणूस नतमस्तक होतो, आपण ते पुतळ्याकडे डोळे समोर बघून बघण्याची सुद्धा आपली हिंमत होत नाही. महाराजांच्याकडे आपले पहिले नजर जाते त्यांच्या पायाकडे, इतकं आपण नतमस्तक झालेलो आहोत त्या थोर राजाच्या पुढे. श्रद्धास्थान आहे हो ते आपलं, आणि त्यांच्याच पायापाशी बसून तुम्ही जेव्हा गलिच्छ भाषा वापरता तुम्हाला काहीच लाज वाटत नाही. त्यांच्या पुतळ्यावरून राजकारण करताना तुम्ही एक तरी त्यांचा गुण अंगीकारायचा प्रयत्न तरी केलाय का हो? हा तरी आपण विचार कधी केलाय का की ज्या महाराजांच्या गोष्टीवरून आपण राजकारण करतोय, त्यांचं नाव घेऊन आपण राजकारण करतो, त्यांचा एक तरी गुण तुम्ही घेण्याचा प्रयत्न तरी केलात का? जो प्रवक्ता महाराजांवरून राजकारणात करण्यात पुढे मागे बघत नाही, त्याचीच एक ऑडिओ क्लिप व्हायरल झालेली होती की दुसऱ्याच एका महिलेला अतिशय गलिच्छ शब्दात शिव्या शाप देऊन हा माणूस बोलत होता आणि तुम्ही महाराजांचं नाव घेता, दुसरीकडे म्हणतात या महाराष्ट्रात महाराजांचे संस्कार आहेत. अहो किती अपमान करणार आहात तुम्ही महाराजांचा? हे कुठले संस्कार आलेत आणि कुठली सांस्कृतिक महाराष्ट्राची परंपरा जपताय तुम्ही हे असे शिव्या शाप देऊन? आंदोलक सुद्धा आक्षेप आमचा त्याच्यावरच आहे की तुम्ही जेव्हा गलिच्छ शब्दात एखाद्या मुख्यमंत्र्याला, उपमुख्यमंत्र्याला त्याच्या जातीवरून, त्याच्या म्हणजे त्यांच्या वैचारिक विरोधाला विरोध करा ना तुम्ही, कोण नाही म्हणलंय, पण त्याच्यासाठी शिव्या देण्याची गरज नसते हो. पण ते शिव्या शाप देऊन तुम्ही एक महाराष्ट्रात वेगळीच संस्कृती रुजवताय, त्यामुळे कोणालाच आजकाल काय वाटत नाही. खुल्लेआम लोक पब्लिकमध्ये सुद्धा समोर माईक आला ना की बास, कोणालाही काहीही शिव्या द्यायला मोकळे झालेले आहेत. हा सांस्कृतिक महाराष्ट्र कधीच नव्हता हो. आणि त्याची संस्कृतीची एक झलक काल तर बघितलीच दहीहंडीच्या कार्यक्रमात. कमाल आहे, काय चालू आहे हे सगळं.
आणि काय बोलायचं याच्यावर? जिथे श्रद्धास्थान आहे आपलं श्रीकृष्ण हे, गोपाळ काल्याबद्दल आपली काय भावना असते आणि तिथं 8-8 तास कर्कश गाणी, गलिच्छ गाणी जेव्हा तुम्ही वाजवता, कुठली सांस्कृतिक परंपरा पाळताय हो? आणि जनतेला तरी काय दोष देणार? जिथं आम्ही टीव्हीवर बघतो की मुख्यमंत्रीच एका कुठल्या तरी कार्यक्रमात दहीहंडीच्या उत्सवाचं उद्घाटनाला गेलेले आहेत की जिथे लावणीवर तमाशा बिमाशा चालू आहे आणि बातमीदार बातमी देतोय की या ठेक्यावर तरुणाई थिरकतीये. लाजा वाटत नाहीत का हो तुम्हाला ह्या असल्या बातम्या द्यायला? तुम्ही जेव्हा बातम्या देता ना तेव्हा ते बातम्यातलं गाणंसुद्धा जे स्टेजवर वाजत असतं ना तेव्हा कुठलं तरी गलिच्छ चित्रपटातलं एक गलिच्छ गाणं असतं, तेही त्या दहीहंडीच्या उत्सवाला साजेसं वगैरे नसतं काही. काय दाखवताय तुम्ही? आणि कुठलीही तरुणाई ही अशी थिरकणारी तमाशाच्या गाण्यांवर? तमाशा ही लोककला ही गोष्ट वेगळी अहो, पण ती कुठे कधी कशा प्रकारे दाखवायची याचं साधं भान एखाद्या मंडळाला असू नये, त्या कार्यकर्त्यांना असू नये, त्यातल्या त्यात तर सोडा त्या नेत्यांना पण असू नये. आणि कुठल्या यांनी तुम्ही महाराष्ट्र सांस्कृतिक म्हणताय हो? आज मालवणमध्ये महाराजांच्या पुतळ्याची जी दुर्घटना घडली, दुर्दैवीच आहे ती घटना, पण त्याच्यावरनं सुद्धा राजकारण सुरू आहे आणि मूळ मुद्दा बाजूलाच राहतो. ही जी अधोगती चालू आहे ना, ही गेली 5 वर्ष चालू आहे आपली. त्यामुळेच आजकाल जनतेला काही कळत नाही आहे की कुठकुठल्या गोष्टींच्या बाबतीत आम्ही तडजोड करायची. सरकारकडून चांगल्या रस्त्यांची आम्ही अपेक्षा करू शकत नाहीत, कारण रस्त्यावर खड्डे आहेत, खड्ड्यातले रस्ते आहेत. स्वच्छ पाण्याची जनता अपेक्षा करू शकत नाही. हो फार काय, पण शांततेत आमचं आयुष्य व्यतीत व्हावं एवढी साधी अपेक्षासुद्धा जनतेची पूर्ण होत नाही हो. जेव्हा 8-8, 10-10 तास असे प्रचंड मोठ्या आवाजातली गाणी जेव्हा कानावर आदळत राहतात ना, तेव्हा लहान मुलांवर, वयस्कर व्यक्ती आहेत, कोणी आजारी असतील, त्यांच्या मनावर काय परिणाम होत असेल याचा कधी विचार केला आहे का हो तुम्ही? कशी काय परवानगी देता तुम्ही असल्या सगळ्या गोष्टींना? का थोडक्यात असं आहे की कुठले हे कार्यकर्ते तुमच्या या कायद्याला आणि कायद्याच्या त्या चिठोऱ्याला काही किंमतच देत नाहीत, म्हणजे तुम्ही त्यांना देता आणि ते फाडून फेकून कचऱ्याच्या टोपलीत फेकून देता, असं काही आहे का? म्हणजे मग कायद्याकडनं अपेक्षा करणं चुकीचं आहे असं आपण म्हणू शकू. जे भारतातली संस्कृती, त्यातल्या त्यात महाराष्ट्राची संस्कृती अशी तुम्ही जे जगाच्या समोर आणताय, अशी गलिच्छ गाणे वाजवून, काय ते तमाशातले परत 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 तेच तेच व्हिडिओ तुम्ही दाखवताय की ते बघून आम्हालाच लाज वाटायला लागली, पण ते दाखवताना तुम्हाला काही लाज वाटत नाही न्यूज चॅनल्सला, कारण त्यांचंही तसंच झालंय.
जेव्हा डुकरांना उकिरड्यातच लोळायची सवय लागताना तेव्हा तो चिखलच त्यांना आपलासा वाटायला लागतो. तसं झालं आहे या बातमीदारांचं. चांगलं दिसतच नाही, निगेटिव्हिटी फक्त पसरवत असतात. त्यामुळेच जेव्हा 5 वर्षाचा आपण आढावा घेतो ना, ही राजकारणाची घसरलेली पातळीबरोबर घसरलेल्या सामाजिक व्यवस्थेकडे पण आता आपल्याला बघणं गरजेचं आहे, कारण चित्र अतिशय चिंताजनक आहे. राज ठाकरे जेव्हा म्हणतात की बाहेरचे लोक इथे येऊन जॉब करतायत, अहो साधा सरळ सरळ तर्क आहे, महाराष्ट्रातील मुलांना काम करायचं आहे कुठे? कारण उठसूट हे विरोधक सारखे कुठेतरी मोर्चा काढणार, कुठेतरी आंदोलन करणार, तिथे यांच्या मागे फिरायला एक फुकटची जनता पाहिजे ना. मग तिथं 500 रुपये आणि वडापाव दिला की हे बेरोजगार तरुण चालले त्यांच्या मार्गाला. त्यामुळे ज्यांना खरोखरच काम करायची इच्छा आहे ते बाहेरचे लोक इथे येऊन नोकऱ्या मिळवणारच, त्याच्यात विशेष काही आहे? कारण हा साधा सरळ हिशोब आहे. जर का स्थानिक लोकांनी कंपन्यांमध्ये, सरकारमध्ये, वेगवेगळ्या लघुउद्योजकांकडे किंवा आपल्या स्वतःच्या व्यवसायाकडे जातीने लक्ष घातलं, प्रामाणिकपणे काम केलं, तर बाहेरच्या लोकांना इथं काम मिळणारच नाही हो. पण बाहेरचे लोक त्यांच्याकडे काम नाही आहे म्हणून इथं जेव्हा येतात ना, तेव्हा ते खरं कामाची गरज असते म्हणून येतात, त्यामुळे ते प्रामाणिकपणे करतात. पण मराठी लोकांचं काय आहे, इथले स्थानिक असल्यामुळे आले तर आले, मैं अपनी मर्जी का मालिक, गेले तर गेले कामाला, नाही गेले तर नाही गेले, गेले तर दारू पिऊन जाणार, कुणाशी तरी भांडणं करणार, तिथं सुपरवायझर मॅनेजर काहीतरी बोलले तर का गल्लीतल्या 4 लोकांना घेऊन जाऊन त्याला तिथं बडवणार. हा जर का मराठी मुलांचा इतिहास कुठंतरी बनत चालला आहे, त्याच्याकडे आधी लक्ष द्या ना. नुसतं मराठी पाट्या बदलून काय उपयोग आहे? आतला जर का व्यावसायिकच मराठी नसेल तर उपयोग काय आहे त्या पाट्यांचा? आणि तुम्हाला काय वाटतं की अशा जनतेमुळे महाराष्ट्र प्रगत होणार आहे? अजिबात नाही. इथून फक्त आपण अराजकतेकडे वाटचाल आपली चालू आहे. त्यामुळे 5 वर्षांचा आढावा घेताना हे जे लाजीरवाणं चित्र समाजाचं आणि राजकारणाचं आपल्यासमोर आहे ना, ते चिंताजनक आहेच, पण मोठं प्रश्नचिन्ह उभं करणारं आहे की महाराष्ट्र हा भारतातलं एक प्रगत राज्य आहे, जिथं आर्थिकदृष्ट्या जर का हे राज्य पूर्णपणे अस्थिर करायचं कोणाचा प्रयत्न असेल तर तो पर्यायाने भारताच्या अर्थव्यवस्थेवर त्याचा परिणाम होणार आहे. ही गोष्ट आपण लक्षात घेणं खरोखरच गरजेचं आहे, कारण एक सामान्य नागरिक म्हणून या सगळ्या गोष्टींकडे आपण लक्ष देणं गरजेचं आहे, कारण येणाऱ्या पिढीचा तो भविष्यकाळ आपण आत्ताच कापून काढतोय. म्हणून तरी या गोष्टी घडणं जी लाजीरवाणी गोष्ट आहे तिथं कुठेतरी विरोध करणं गरजेचं आहे. सांस्कृतिक कार्यक्रमात हे गलिच्छ प्रकार कार्यकर्त्यांनी कृपा करून बंद करा. श्री गणेशाची आत्ता गणेशोत्सव आहे, त्यावेळेला चांगले सामाजिक उपक्रम घेतले तर जनता आपोआपच तुम्हाला सहकार्य करेल आणि स्वतःसुद्धा त्याच्यात सहभागी होईल.
पण माझ्या श्रद्धास्थानाकडे बघताना, तिथं नतमस्तक होताना कानावर जर का ढगाला लागली कळं वगैरे असली गलिच्छ गाणी कानावर आदळत असतील तर जीव तुटतो आतून कुठून तरी. हे कुठं चाललो आहे आपण याचा विचार जरा तरी तुम्ही करणार आहात का नाही? आणि करत नसाल तर आता तरी करा, हे सांगण्यासाठी हा व्हिडिओ आहे. म्हणून तर एवढीच एक अपेक्षा आहे की किमान जे आता उत्सव येणार आहेत तिथे शांत, शुद्ध, निर्मळ मनाने ते सण उत्सव साजरे व्हावेत की ज्यामुळे आम्हालासुद्धा एक सामान्य जनता म्हणून त्या उत्सवाचा निर्भेळ आनंद घेता यावा. असं व्हायला नको की 10 वाजता तो ठणठणाट थांबल्यावर काल आम्हाला असं झालं की बरं झालं एकदाची ती दहीहंडी संपली. हे असे आपले सण चांगलं नाही हो. सामान्य जनता जर का असा विचार करून सणाला सामोरे जाणार असेल ना की अरे बापरे आता काय आज पुढचे 10 दिवस कसे जाणार आहेत आपले, की या गदारोळात, या गलिच्छ वातावरणात, तर तिथून फक्त निगेटिव्हिटी पसरणार. शुद्ध हवा, शुद्ध विचार अशा ठिकाणी नाही टिकत. म्हणून एक सरळ साधा आवाहन आहे की चांगले विचार करून चांगले उपक्रम हाताशी घेऊन आपण आपले सण साजरे करूयात आणि किमान सामान्य जनतेला शांततेत आणि चांगल्या मनाने त्यांना आम्हाला पण ह्या सणात चांगला सहभाग घेता यावा एवढी साधी अपेक्षा आहे. त्यामुळे नेते, अभिनेते कोणीही असू देत, पब्लिकली वापरताना, वावरताना, भाषा बोलताना, आंदोलनकर्त्यांना किंवा कार्यकर्त्यांना सगळ्यांना आवाहन आहे की सण साजरे करताना किंवा नेत्यांसाठी पब्लिक प्लेसमध्ये बोलताना, आवाहन करताना भाषा चांगली वापरा. कृपा करून राजकीय पातळीवरची ही जी घसरण चालू आहे ती सामाजिक परिस्थितीत आणू नका, एवढीच एक साधी सरळ अपेक्षा आहे. त्याचं कुठेतरी चांगल्या मनाने विचार करा. नमस्कार.